नमस्कार, आज आपण विजयकुमार ढोणे पुळज यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि या प्लॉटमध्ये आल्यानंतर एवढं अतिशय सुंदर वाय पॉवर आणि क्लासिक मारलेल्याचं रिझल्ट मिळालेले आहेत. तर त्यासाठी आम्ही सागर साहेब आणि मी व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस बघितल्यानंतर एवढं समाधानकारक वाटलं की अक्षरशः विश्वाससुद्धा बसत नाही. आणि या शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की बाबा मी ह्या वर्षी बाग काढणार होतो, परंतु विजय सरांच्या मार्गदर्शनामुळे मी ह्या वर्षी आणि त्यांच्या शेड्यूल वापरल्यामुळे माझा प्लॉट अतिशय सुंदर आलेला आहे आणि कमीत कमी खर्चात, विशेष म्हणजे कमीत कमी खर्चात छान प्लॉट आलेला आहे.
कमी खर्चात.
तर तुम्ही हा प्लॉट बघू शकता आणि तुम्हाला जरी कधी बघायला यायचं असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता, काही अडचण नाही.
आणि जमीन काळी आहे.
आणि पूर्ण ब्लॅक सॉईल आहे. या जमिनीमध्ये पाण्याचा जास्त कमी जास्त प्रमाण राहतं आणि शेंडा कमी चालतो, तरी पण त्यांनी आपल्या कंपनीकडे पानदेठ सॅम्पल चेक करून व्यवस्थित नियोजन केल्यामुळे शेंड कॅनोपीसुद्धा जुळलेले आहे. अतिशय सुंदर आणि अप्रतिम असा प्लॉट आहे. जर तुम्हाला पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही कधीही येऊ शकता आणि ह्याचं श्रेय जातं श्री Vijay Kumbhar सरांना सर्व.
कुंभार सर.
तर सर तुम्हाला काय वाटतं त्या?
प्लॉट एक नंबर आलेला आहे.
हां,
दरवर्षी मी पॉईंटसाठी अपघात असतो. काळी जमीन आहे, त्यामुळं पॉईंट उचलत नाही, शेंडा जुळत नाही, समस्या होती. पण यावर्षी कुठलीही समस्या राहिलेली नाही. पॉईंट पण आलेला आहे, माल व्यवस्थित आहे, फुगवण व्यवस्थित आहे. कुंभार सरांनी जे जे सांगितलं ते आम्ही करत राहिल्यामुळं एक नंबर मार्गदर्शन लाभलं कुंभार सरचं आम्हाला, त्यामुळं आम्ही समाधानी आहे.
धन्यवाद.